नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आलो होतो इकडं रानामध्ये, तर मला कळालेलं आहे की काही मित्रांची पार्टी आहे, तर इकडंच कुठं तरी खाली गेलेले आहेत. तर चला बघून जाऊया, सॉरी जाऊन बघूया कुठं आहेत ते. तर मला थोडासा टप्पा लागलेला आहे, तर बघूया कशाची पार्टी आहे आणि किती जण आहेत ते. तर चला आजची पार्टी कशी होते ती पण बघूया. तर हा एक जण आला आहे तिकडनं, याने बैल चारण्यासाठी आणलेले आहे. इकडे बघा. तर याच माणसाने मला सांगितलंय चिकन बनवताय का?
चिकन बनवून राहिले.
बर चला चिकन पार्टी आज. तर यांनी सांगितलंय मला की इकडं पार्टी आहे, तर इकडं खाली गेलेले ते, तर तिकडे जाऊन बघूया. हे बघा मंडळी खाली गेलेली. तर हा बघा कुक. तर याच्यामध्ये चिकन शिजत घातलेलं आहे, बघू शकता. तीन दगडाची चूल बनवलेली आहे. आणि इकडं यादव काय खातोय?
अरे म्हणजे
चिकन खाऊ राहिले.
चिकन खातोय तो. शिजलाय का नाही?
हम्म. शिजले.
अर्धा कच्चा आहे. तर बाकी मंडळी इकडे आहे बघा.
बाकी जायचं
अर्धा तास नाही
तर
कुठून आणलेलं आहे सध्या.
शिजेल.
तर झाकण नाही आहे, तर ही पळसाची पानं ठेवलेली आहेत त्यांनी.
ते येत आहे.
हा स्पेशल कुक आणलेला आहे,
फोटो आणलेलं दुबईचं आहे.
नावाला दुबायचा आहे तो. तर बघूया आजची पार्टी कशी होते ते.
असेल काय
तर बघा एकदम झणझणीत बांधलेलं आहे. मित्रांनो, रानातली मजाच खूप वेगळी असते. जी रानातली पार्टी आहे तिला खूप मजा येते.
बा याला भाज्या आणा बर,
घरी किती चांगलं बनवा ते चांगलं लागत नाही, पण रानामधलं आहे ना खूप छान लागतंय.
भाकरी आणा मारतो. हा म्हणा मोठा बंधू आमचा सांगितलं सांग ना,
हां, नाही आमचा मोठा बंधू आहे, परंतु तो आता कुक झालेला आहे.
कारागीर आहे म्हणा.
त्याला ऑर्डर येतात तीस पस्तीस हजाराची एक ऑर्डर धरतो तो.
नाही खरं आहे ना.
तर आता त्याला आणलेलं आहे पोरांनी बनवण्यासाठी, खूप छान बनवलेलं आहे स्वयंपाक. बघा अजून भात बनवायचा बाकी आहे. तर हा असा कुक आहे का त्याने इथं बघा मीठ पण सांडून दिलेलं आहे.
मिरचीच्या पुड्या फेकून दिलेल्या आहेत, या मसाल्याच्या पुड्या इकडे फेकून दिलेल्या आहेत. गरीब गरिबाच्या लायकीचाच नाही हा खूप.
एक ते मला
हे बघा इकडे याने हळिंदा आणलेलं आहे खणून. तुमच्याकडे या हळिंदाला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.